देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग क्रमांक 16. असुरांनी स्वर्ग जिंकला. शंबरासूर आणि पुलोमा यांची मेरू पर्वतावर इंद्रानं हत्या केली. याचा संताप असुरांना आला होता. पुलोम्याच्या पत्नीनं पौलोमीनं तर हायच खाल्ली होती. असुरांना तोंड दाखवायला जागा राहिली नव्हती. आपण शचीचा इंद्राशी विवाह होऊच दिला नसता तर बलाढ्य असुरांवर ही विश्वासघातकी नामुष्की ओढवली नसती. ती पश्चाताप करत होती, पण आता काय उपयोग? तिचा प्रिय पतीही मारला गेल्यानं जगणं तसंही निरर्थक झालं होतं. तिनं एके रात्री नदीच्या घोंगावत्या प्रवाहात स्वतःला झोकून आपलं हे शापित जीवन संपवलं. असुरांना आता राजा नव्हता. शची एक असुरकन्या स्वर्गाची साम्राज्ञी आहे. ती इंद्राला सामील असल्याखेरीज इंद्राचा हा डाव यशस्वी झालाच नसता, असंही असुर आता दबक्या आवाजात बोलू लागले होते. सारे असुर गोंधळले होते. ते रोज सभेत जमत, स्वर्गावर स्वारी करण्याची आणि देवांना धडा शिकवण्याच्या प्रतिज्ञा करत, पण त्यांच्याकडून प्रत्यक्ष कृती अशी होत नव्हती. याचं कारण म्हणजे त्यांना आता नेताच नव्हता. एका सभेत स्वतः शुक्राचार्य उपस्थित झाले. त्यांची मुद्रा गंभीर होती. ते म्हणाले, हे असुर हो, देवांनी पुन्हा आपला घात केला, पण अंती जिंकणार आपणच. तुमच्यात आता असुरांचा राजा बनून युद्धात नेतृत्व करेल असा कोणी नाही. तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात कोणाला तरी राजा बनवा आणि या सभेतील व्यर्थ चर्चा सोडून आपली ताकद वाढवायला सुरुवात करा. त्वष्टा मयासुराकडून पुन्हा अभेद्य तटबंद्या उभारून घ्या. असुर साम्राज्यातील कोणतीही माहिती आता देवांना मिळणार नाही अशी व्यवस्था करायला सांगा. शिवाची तपस्या करा आणि मिळतील तेवढ्या अद्भुत शक्ती मिळवण्याचा प्रयत्न करा. शिव स्वतः शोकात आहे, पण तरीही तो भक्तांच्या हाकेला प्रतिसाद देईल याचा मला विश्वास आहे. वेणासुरानं विचारलं, पण आमचा भविष्यातला राजा कोण असेल जो आमचं नेतृत्व करेल? शुक्राचार्य म्हणाले, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू ही दोन भावंड मला द्या. ते आताशा तारुण्यात प्रवेशत आहेत, बलशाली आहेत, तसेच बुद्धिमानही आहेत. मी त्यांना घेऊन जातो आणि त्यांच्याकडून तयारी करून घेतो. एवढे तयार करतो की संपूर्ण ब्रह्मांड त्यांच्या पराक्रमापुढे चळचळा कापेल. ते तिन्ही लोकांवर
Sample complete. Ready to continue?